आज आपण आलेलो आहे चिकनहल्ली हा किल्ला पाहण्यासाठी. गाव चिकनहल्ली, तालुका शहापूर व जिल्हा यादगीर, राज्य कर्नाटक.
चिकनहल्ली किल्ला आपण सकाळी वनदुर्ग किल्ल्यावरून निघालो व शोरापूरचा किल्ला, कुंभरपेठ किल्ला आणि भव्य दिव्य असणारा wagingerafort पाहिला व त्याच्यानंतर आपण पोचून गेलो या चिकनहल्ली किल्ल्यावर. छोटेखानी किल्ला आहे, पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल व याच्या पुढं वाजळ हा एक किल्ला आहे व तसेच गोलपल्ली, गुरुगुंटा ह्या असे किल्ल्यांची रांग आहे व महत्त्वाचा जलदुर्ग किल्ला आहे, तो नक्की आपण पाहावा. तो किल्ला खूप सुंदर आहे व या भागातील किल्ल्यांची सफर करत असताना स्थानिकांना विचारात घेऊन आपण सफर करा, कारण मग हे किल्ले जे आहेत ते प्रायव्हेट आहेत, त्याच्यामुळे सावधगिरीने आपण या ठिकाणी येऊन प्रत्येक ठिकाणी पहिल्यांदा विचारा व नंतरच आपण किल्ल्याचे फोटो किंवा शूटिंग वगैरे करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्ण कर्नाटक राज्यामध्ये अशी भात शेती आपल्याला सीझनल नसून पूर्ण वर्ष दिसती.
यादगीर जिल्ह्यात फक्त.
अ, यादगीर जिल्ह्यात आपल्याला अशी अख्खी भात भात शेती दिसून येते, खूपच सुंदर अशी व ही सीझनल नसून अख्ख्या वर्षभर असते.
आपण आता चिकनहल्ली गावात आहे.
व आता आपण चिकनहल्ली गावात आहे, शहापूर तालुका, यादगीर जिल्हा. व आता आपण जलदुर्गाकडे जात आहे. या साईडला खूपच सुंदर अशी भात शेती आहे. पाहू शकतो लांब लांबपर्यंत भात शेती जे खूपच सुंदर दिसत आहे.